रामराम मंडळी, काय हालचाल? मी अविनाश चौरे marathi कट्टावरती पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो. नवीन दिवस नवीन योजना, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्वावलंबन योजना ही तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे. शेतकऱ्यांना याच्यामधून बराच फायदा होणार आहे. या ठिकाणी तुम्हाला जर विहीर असेल, जुन्या विहिरी असतील किंवा नवीन तुम्हाला संच बसवायचे, ठिबक सिंचन असेल, तुषार सिंचन असेल किंवा तुम्हाला या ठिकाणी शेततळं बांधायचंय तर याच्यासाठी तुम्हाला ही योजना आहे. शेतकऱ्यांना खूप फायद्याची आहे आणि याच्यासाठी अनुदानही देण्यात येणार आहे कृषी विभागाकडून. चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. एक लाईक एक शेअर पाहिजे तुमचं, जेणेकरून सर्व शेतकऱ्यांपर्यंत ही माहिती पोहोचून जाईल. चला तर स्टार्ट करूया आजचा व्हिडिओ. तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कृषी स्वावलंबन योजना आहे, याच्यामध्ये सर्व माहिती दिलेली आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. याच्यामध्ये बघा ही योजना कशासाठी आहे याचा सारांश बघा. जमिनीतील ओलावा टिकून ठेवण्याच्या दृष्टीने तसेच सिंचनाची शाश्वत सुविधा उपलब्ध करून देऊन शेतकऱ्यांचे आर्थिक उत्पन्न वाढविण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब कृषी स्वावलंबन योजना ही शेतकऱ्यांच्या राज्य शासनाच्या कृषी विभागामार्फत राबविण्यात येत आहे. यामध्ये अनुदान बघा कशासाठी काय दिलेलं आहे तुम्हाला व्यवस्थित दिसेल. यामध्ये बघा नवीन विहीर जर असेल तुम्ही बांधताय तर तुम्हाला अडीच लाख रुपयापर्यंतचं या ठिकाणी अनुदान देण्यात येणार आहे. त्यानंतर जर जुनी विहीर या ठिकाणी दुरुस्ती करताय तुम्ही तर तुम्हाला पन्नास हजार रुपये भेटणार आहेत. इनवेल बोरिंग करताय तुम्ही तर त्यासाठी वीस हजार रुपये तुम्हाला भेटणार आहेत. त्यानंतर पंप संच जर तुम्हाला घ्यायचा आहे विकत तर त्यासाठी वीस हजार रुपये आहेत. वीज जोडणी आकार करायचा आहे म्हणजे वीज जोडायची आहे तर त्यासाठी तुम्हाला दहा हजार रुपये देणार आहेत. शेततळ्यांचे प्लास्टिक अस्तरीकरण करायचं आहे म्हणजे शेततळ्यामध्ये तुम्हाला प्लास्टिक आथरायचं आहे या ठिकाणी तर तुम्हाला एक लाखाची या ठिकाणी मदत भेटणार आहे. सूक्ष्म सिंचन तसं म्हणजे ठिबक सिंचनासाठी पन्नास हजार रुपये किंवा तुषार सिंचन असेल तर पंचवीस हजार रुपयाची मदत होणार आहे. पी व्ही सी पाईप असेल तुम्हाला पी व्ही सी पाईप घ्यायचा आहे तर तीस हजार रुपयाचं या ठिकाणी भेटणार आहे. परसबाग निर्माण करायची आहे तर पाचशे रुपये प्रति आहे या ठिकाणी. या बाबींवर पूर्णपणे अनुदान देण्यात येणार आहे. तर या ठिकाणी बघा हे पूर्ण जी लिस्ट आहे अनुदान कशासाठी भेटणार आहे, किती भेटणार आहे हे तुम्ही व्यवस्थित वाचून घ्या. या ठिकाणी बघा खाली दिलेलं आहे आवश्यक कागदपत्रे. कागदपत्रे या ठिकाणी काय लागतात आवश्यक, या ठिकाणी नवीन विहीर करताय या ठिकाणी मुद्दा बघा, जर तुम्ही नवीन विहीर या ठिकाणी बांधणार आहेत किंवा न तयार करायचे ते त्यासाठी काय लागतंय तुम्हाला अप्लाय करण्यासाठी या ठिकाणी कशाची गरज आहे, कोणत्या कागदपत्रांची. सक्षम प्राधिकारी यांच्याकडील जातीचे प्रमाणपत्र पाहिजे तुमच्याकडे, ठीक आहे, सात बारा, त्यानंतर आठ अ चा उतारा पाहिजे. तहसीलदार यांच्याकडील मागील वर्षाचे वार्षिक उत्पन्न प्रमाणपत्र म्हणजे दीड लाखापर्यंतचं पाहिजे, त्याच्यापेक्षा जास्त नाही. लाभार्थीचे प्रतिज्ञापत्र पाहिजे शंभरच्या किंवा पाचशेच्या स्टॅम्प पेपरवर या ठिकाणी त्याचा फॉर्मॅट त्यांच्याकडे असतो. अपंग असल्यास या ठिकाणी तुम्ही प्रमाणपत्र दाखवणे तुम्हाला गरजेचं राहील. तलाठी यांच्याकडील दाखला, सामायिक एकूण धारणा क्षेत्राबाबतचा दाखला म्हणजे झिरो पॉईंट चाळीस ते सहा हेक्टर या मर्यादेमध्ये तुम्हाला याच्यामध्येच असेल तर तुम्हाला याच्यामध्येच त्यामध्ये भेटणार आहे हे पूर्ण अनुदान. विहीर नसल्याबाबतचं प्रमाणपत्र सुद्धा गरजेचं आहे. प्रस्तावित विहीर पूर्वीपासून अस्तित्वात असलेल्या विहिरीपासून पाचशे फुटापेक्षा जास्त अंतरावर असलेला दाखला, म्हणजे जर आधी एखादी विहीर असेल तर त्याच्यापासून पाचशे फुटाच्या अंतरावर असलेली पाहिजे तुम्हाला दुसरी विहीर, त्याचाही तुम्हाला दाखला द्यावा लागेल. प्रस्तावित विहीर सर्वे नंबर, नकाशा व चतुर्सीमा या ठिकाणी तुम्हाला दाखवावी लागेल. भूजल सर्वेक्षण विकास यंत्रणेकडे पाणी उपलब्धतेचा दाखला या ठिकाणी जा तुम्हाला घेणं गरजेचं आहे. कृषी अधिकारी यांचे क्षेत्रीय पाहणी आणि शिफारस पत्र सुद्धा घेणं अधिकार आहे. त्या ठिकाणी येऊन कृषी अधिकारी या ठिकाणी पाहणी करतात आणि शिफारस पत्र देतात या ठिकाणी. गट विकास अधिकारी यांचे शिफारस पत्र या ठिकाणी पाहिजे. ज्या जागेवर विहीर घ्यायची आहे त्या जागेचा फोटो, महत्वाची खुणीसह व लाभार्थीसह ग्रामसभेचा ठराव या ठिकाणी मंजूर पाहिजे. त्यानंतर बघूया आपण जर जुनी विहीर असेल, ठीक आहे, या ठिकाणी बघा जुनी विहीर दुरुस्ती करायची आहे किंवा इनवेल बोरिंग करायचं तुम्हाला, बोर घ्यायचं करायचंय तर काय, सक्षम पा प्राधिकारी यांच्याकडील जातीचं प्रमाणपत्र पाहिजे. तहसीलदारांकडील या ठिकाणी दीड लाखाचं जे प्रमाणपत्र आहे उत्पन्नाचं ते पाहिजे. जमीन धारणेचा अद्ययावत सातबारा आणि दाखला, सातबाराचा दाखला, आठचा उतारा पाहिजे. ग्रामसभेचा ठराव पाहिजे. तलाठी यांच्याकडे दाखला एकूण शहरांना क्षेत्राबाबत दाखला झिरो पॉईंट वीस ते सहा हेक्टर मर्यादेपर्यंत. विहीर असल्याबाबतचं प्रमाणपत्र, प्रस्तावित विहीर सर्वे नंबर, नकाशा आणि चतुर्सीमा पाहिजे. लाभार्थी बंधपत्र म्हणजे ते शंभरच्या आणि पाचशेच्या स्टॅम्प पेपरवर लिहून द्यायचं आहे. कृषी अधिकारी यांचं क्षेत्रीय पाहणीचं आणि शिफारस पत्रीचं या ठिकाणी पाहिजे. गट विकास अधिकारी यांचं शिफारस पत्र पाहिजे. ज्या विहिरीवर जुनी विहीर दुरुस्ती इनवेल बोरिंगचं काम घ्यावायचं आहे त्या विहिरीचं काम सुरू होण्यापूर्वीचा फोटो, महत्वाची खुणेसह आणि लाभार्थी जे लाभ घेणार आहे त्याचा सुद्धा त्या फोटोमध्ये सहभाग असला पाहिजे. इनवेल बोरिंगसाठी भूजल सर्वेक्षण विकास यंत्रणेकडील फिजिबिलिटी रिपोर्ट असतो, त्यांनी जे आहे त्यांनी प्रमाणित केलेलं तर ते पाहिजे. अपंग प्रमाण अपंग जर असेल तर प्रमाणपत्र पाहिजे. त्यानंतर बघा आता शेततळं जर बांधायचंय तुम्हाला, अस्तरीकरण शेततळं हे करायचंय, वीज जोडणी आकार आहे, पंप संच पाहिजे किंवा सूक्ष्म सिंचन जर करायचंय तुम्हाला, ठिबक सिंचन, तर काय सक्षम प्राधिकारी यांच्याकडील जातीचं प्रमाणपत्र लागणार आहे. तहसीलदार यांच्याकडील दीड लाखाचं उत्पन्नापर्यंतचं मर्यादा, सात बाराचा दाखला, आठ उतारा तलाठीकडलं पाहिजे क्षेत्राबाबतचं झिरो पॉईंट वीस ते सहा हेक्टर मर्यादेत. ग्रामसभेची शिफारस किंवा मंजुरी पाहिजे. शेततळ अस्थिरीकरण पूर्णत्वाबाबतचं हमीपत्र शंभर किंवा पाचशे रुपयाच्या तुम्हाला स्टॅम्प पेपरवरती द्यावं लागणार आहे. काम सुरू करण्यापूर्वीचा फोटो पाहिजे महत्त्वाच्या खुणेसह आणि तुम्ही त्या स्वतः फोटोमध्ये पाहिजेत. विद्युत कनेक्शन व विद्युत पंपसंच नसलेबाबत हमीपत्र, म्हणजे तुमच्याकडं विद्युत कनेक्शन नाही आहे आणि पंपसंच सुद्धा नाही आहे याचं हमीपत्र सुद्धा द्यायचं आहे तुम्हाला. प्रस्तावित या ठिकाणी शेततळ्याचं मापन पुस्तिकेच्या छायांकित प्रत व मापन पुस्तकातील मोजणाप्रमाणे संबंधित मंडळ कृषी अधिकारी यांच्याकडून अंदाजपत्रक प्रति स्वाक्षरी करून घ्यावे. म्हणजे हे तुम्हाला त्या जे आहेत कृषी अधिकारी यांच्याकडून जे आहे त्यांच्या सहीने अंदाजपत्रक पूर्ण करून घ्यायचं आहे. या ठिकाणी बघा खाली आता पात्रता बघूया आपण व्यवस्थितरित्या. लाभार्थी अनुसूचित जाती प्रवर्गातील असणे बंधनकारक आहे. म्हणजे तुम्ही जर लाभार्थी आहात स्वतः तर ही जी योजना आहे बाबासाहेब आंबेडकर या ठिकाणी स्वावलंबन योजना, ही योजना कोणासाठी आहे? अनुसूचित जातीमध्ये जे येतात त्या प्रवर्गात असणाऱ्यांसाठी बंधनकारक आहे. ठीक आहे. लाभार्थ्याने जातीचा वैध दाखला सादर करणे या ठिकाणी आवश्यक आहे. दाखल्याचं जे आहे तुम्हाला सांगितलेलं की तुम्हाला जातीचा दाखला या ठिकाणी द्यावा लागेल. जमिनीच्या सातबारा व आठ उतारा सादर करणे या ठिकाणी आवश्यक असणार आहे. तसेच लाभार्थींची वार्षिक उत्पन्न मर्यादा रुपये दीड लाखाच्या मर्यादेत असावी. दीड लाखांपेक्षा जास्त असल्यास तुम्हाला भेटणार नाही. या ठिकाणी बघा उत्पन्नाचा दाखला सादर करणे बंधनकारक आहे. तुम्हाला तुमचं उत्पन्न या ठिकाणी दाखवावं लागेल. जास्त असेल तर तुम्ही या योजनेमध्ये पात्र नसाल, दीड लाखाच्या आत असेल तर तुम्ही या योजनेसाठी पात्र आहात. लाभार्थ्यांची या ठिकाणी सहा नंबरचा बघा, लाभार्थ्यांची जमीन धारण झिरो पॉईंट वीस हेक्टर ते सहा हेक्टरपर्यंत पाहिजे. नवीन विहिरीसाठी किमान कमीत कमी झिरो पॉईंट चाळीस हेक्टर असणे बंधनकारक आहे. ही गोष्ट तुम्ही लक्षात घ्या जर तुमच्याकडे नवीन विहिरीसाठी तुम्ही पात्र असाल तर. या ठिकाणी महत्त्वाची नोट बघा, सदर योजना ही मुंबई, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, सातारा, सांगली व कोल्हापूर हे जिल्हे वगळता राज्यातील इतर सर्व जिल्ह्यांमध्ये राबविण्यात येत आहे. ठीक आहे, तर हे पाच जिल्हे, पाच ते सहा जिल्हे आहेत, मुंबई, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, सातारा, सांगली व कोल्हापूर या जिल्ह्यांमध्ये होणार नाहीये, राबविण्यात येत नाहीये. तर या जिल्ह्यांच्या बाहेरील जे असतील कोणी लाभ घेणारे इतर जिल्ह्यातील असतील तर तुम्ही या योजनेमध्ये पात्र आहात. त्यामध्ये खाली बघा, डॉक्टर बाबासाहेब कृषी स्वावलंबन योजना ही अनुसूचित जाती म्हणजेच नवबौद्ध शेतकऱ्यांसाठी राज्य शासनाच्या कृषी विभागामार्फत राबवण्यात येणार आहेत. म्हणजे जे नवीन बौद्ध आहेत किंवा अनुसूचित जातीत येतात फक्त यांच्यासाठीच ही योजना या ठिकाणी आहे. तर मित्रांनो या ठिकाणी बघा आपले सरकार महा डीबीटी या वेबसाईटवर यायचं आहे. Maha D B T dot Maharashtra dot G O V dot in याच्यावरती येऊन या ठिकाणी बघा अशा प्रकारचं या ठिकाणी वेब पेज ओपन होईल. यामध्ये बघा शेतकरी योजना म्हणून तुम्हाला या ठिकाणी एक आयकॉन दिसेल, त्याच्यावरती जर तुम्ही क्लिक केलं तर याच्यामध्येच बघा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कृषी स्वावलंबन योजना याची सर्व माहिती क्लिक करा, याच्यावरती येऊन जाईल. यामध्ये बघा ही सगळी माहिती आहे, याच्यामध्ये मी जे सांगितलं आहे ते सगळे याच्यामध्ये दिलेलं आहे. तुम्ही याच्यामध्ये जाऊन व्यवस्थितरित्या वाचून या ठिकाणी या ठिकाणी तुम्ही सर्व माहिती घेऊ शकतात. या ठिकाणी जर तुम्हाला अर्ज करायचा आहे तर अर्ज नवीन अर्ज नोंदणी या ठिकाणी करावी लागेल. आधी या ठिकाणी तुम्हाला कशी करायची आहे, कसा या ठिकाणी नवीन अर्ज नोंदणीचा ऑनलाईन फॉर्म भरायचा आहे याचा व्हिडिओ मी टाकलेला आहे, याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देईल, तुम्ही त्या ठिकाणी जाऊन बघून या ठिकाणी अर्ज नोंदणी करू शकतात. या ठिकाणी तुम्हाला सगळी माहिती अर्जदार लॉग इन मध्ये गेल्यानंतर व्यवस्थितरित्या भेटून जाईल. तर मित्रांनो या ठिकाणी पात्रता बघून घ्या, तुम्ही व्यवस्थितरित्या वाचून घ्या, किती हेक्टरपर्यंतचं तुम्हाला पाहिजे, किती नवीन विहिरीसाठी किती हेक्टर असणं कमीत कमी बंधनकारक आहे, जातीचं प्रमाणपत्र असेल, आठ दाखला असेल किंवा जे तुम्हाला इतर लाभ भेटणार आहेत. या ठिकाणी सगळं दिलेलं आहे. जुनी विहीर, इनवेल बोरिंग असेल किंवा शेततळं करायचं आहे, वीज जोडणी आकार, पंपसंच, सूक्ष्म सिंचन बाबत पात्रता दिलेली आहे. नवीन विहीर जर करायची असेल तर त्या बाबतीत काय काय लागतं ते सुद्धा या ठिकाणी सांगितलेलं आहे. त्याचप्रमाणे या ठिकाणी बघा अनुदान भेटणार आहे कशा कशाला, नवीन विहीर, जुनी विहीर, इनवेल बोरिंग, पंपसंच, वीज जोडणी आकार, शेततळ्यांचं प्लास्टिक अस्तरीकरण, सूक्ष्म सिंचन संच, पी व्ही सी पाईप. जे शेतकऱ्यांचं प्लास्टिक आथरायचं असतं ते अस्तरीकरण आहे, त्यांना एक लाख रुपयापर्यंतच या ठिकाणी मदत भेटणार आहे. तर अशा प्रकारे बघा ही बा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कृषी स्वावलंबन योजना आहे आणि याच्या बाबतीत तुम्हाला सर्व अनुदान या ठिकाणी भेटणार आहे. तर मंडळी व्हिडिओ पूर्ण बघितलेला असेल, तुम्हाला याच्यामध्ये पात्रता काय आहे, आवश्यक कागदपत्रे काय लागतात, कशा प्रकारे सर्व माहिती आहे, सर्व दिलेली आहे. अशाच प्रकारच्या माहितीसाठी चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. आवश्यक माहिती वाटल्यास सर्वांपर्यंत शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.